काय पाच सात वर्ष पाच वर्ष जे काय थोडंसं फार आपल्या हातून जी काय सेवा तिथं झाली असेल त्याचं म्हणजे देव आपल्याला कशा पद्धतीने कसं हे करत असतो त्याचा एक हा चमत्कार म्हणावा लागेल. चंद्रिका ते तिथं शेजारीच बसल्या होत्या. मी त्यांना मंदिरमध्ये बोलवलं होतं की तुम्ही इथंच या, आपण इथं टी व्हीवरती सगळं बघूया. आम्ही गेलेलोही तुम्हाला माहिती नसेल, कारण त्यांनी अचानक मला हाक मारली आणि मी गाडीत बसलो आणि गेलो आणि आत गेल्यानंतर अतिशय चमत्कारिकरित्या आतमध्ये पोहोचलो. अयोध्या नगरी कशी सजवली होती सरांनी पाहिलं असेल किंवा मला माहिती नाही, की जवळजवळ पंचवीस किलोमीटरपासून पूर्ण फुलांची सजावट होती रस्त्यावरती. पंचवीस किलोमीटरपासून शहरातलं सगळीकडं पूर्ण फुलांची सजावट आणि हे सगळं दृश्य होतच होतं. आणि एक जो माहोल तिथं होता, जी लोकं आलेली होती त्यांच्यामध्ये जे उत्साह आणि जो संचार होता ते खरोखर असं वाटलं की हे नुसतं पाहून देखील आपण धन्य झालो इथं पोहोचून. हा प्रवेश तर ठीक आहे अनावधानाने झाला आणि त्याच्यानंतरच्या अनुभूती सरांनी सांगितल्याच आहेत आपल्याला. त्याच्या आदल्या दिवशी मी ताईंकडं त्यांच्या तिथं जाऊन आलो आणि ज्या परिस्थितीत त्यांनी तिथं काम केलं ते खरोखर आश्चर्य होतं की फक्त एक ओपन मैदान दिलं गेलं होतं यांना आणि तिथं वानर इतके आहेत की त्या ह्याच्यामधनं तिथं काम करणं म्हणजे खूप डिफिकल्ट होतं. परंतु यांचं म्हणणं काही नाही, मला सगळे मदतीला आपोआप येत आहेत आणि आपोआप मला काम होतं. खरं तर तिथं आज अयोध्येमध्ये अशी परिस्थिती आहे की तिथं एखादा मनुष्य कामासाठी मिळणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, सगळ्यात अवघड गोष्ट आहे. परंतु चंद्रिकाताई मला अनुभव सांगत होत्या की मला अशी लोकं मिळाली, हे करणारे मिळाले, हे जो असं काम माझं व्हायला लागलंय. ऐकून मला खरोखर हे वाटलं की कुठंतरी हा चमत्कारच असतो की जो हे सगळं करून घेतोय आपल्याकडनं. किती डिफिकल्ट परिस्थितीमध्ये यांनी तिथं काढलं, मी पाहिलं यांना. ठीक आहे, जाऊन आलोय, पण इथं राहून हिंदूराव काय यांनी अख्ख्या सोलापुरामध्ये जो जागर केला आणि बावीस तारखेला मी ऐकलं खूप ठिकाणी पुढाकाराने हे केलं, सगळेजणच आपण म्हणजे, पण ठीक आहे कोणतरी पुढाकार घ्यावा लागतो त्याला. प्रत्येकाने कसा साजरा केला तो दिवस बावीस तारीख हे सगळ्यांना मी तिथं बसून सर म्हटल्यासारखं मी माझ्या आईला माझ्या घरच्यांना सगळं तिथून दाखवत होतो, पण त्याचबरोबर मला खुशालनी वगैरे देखील तुम्ही इथं कार्यक्रम कसा करताय ते देखील मला तिथं बसून पाहायला मिळालं त्या दिवशी. केतनबाईंचं खूप खूप हे की कुठेही नाव नाही कुठेही नाही मागं राहून त्यांच्या बॅकिंगमुळं आणि त्यांच्या ह्याच्यामुळं आपण सर्वजण अशा इतक्या कितीतरी संस्था की त्याचं मोजमाप करता येणार नाही, ते काम चालतंय त्यांच्या हातून होतंय. आणि आज त्यांना ही कल्पना सुचली की आम्ही जाऊन आलोय, त्यांचा आमचा इतकं स-, इथं सत्कार करावा, हे सुचणं आणि इतकं अरेंज करणं, सगळ्यांना सकाळी आज रविवारच्या दिवशी बोलवणं ही खूप मोठी डिफिकल्ट गोष्ट आहे. पण केतनबाई नेहमी असे का-, हे कार्यक्रम घडवून आणतात. त्यांचं आणि सर्व मयांक आणि गीता ज्यांनी इथं चंद्रिकाताई नसताना हे सर्व इतकं मोठं कारभार इथं सांभाळला, त्या सगळ्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. सगळ्याच तुम्ही जण म्हणजे सगळेच उद्योगपती इथं सर्वजण, तर जास्त न म्हणजे.